आज काय स्पेशल उपायमध्ये आपण घेऊन आलो आहोत की आपल्याला दिवसभरात जेव्हा आपण बाहेर जात असतो, गाडी चालवत असतो, कुठेही जात असतो, त्यावेळी अनेक भिकारी लोक आपल्याला भेटत असतात. तर भिकारी लोकांना पैसा देणं किती उत्तम आहे याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. भीक आणि दान या दोन्ही गोष्टीमध्ये खूप फरक आहे. कुणीतरी मागितल्यावर देणं ही भीक होती आणि मनानं देणं हे दान होतं, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. मग हे भिकारी लोक आपल्यापाशी आल्यावर आपण काय करायचं, त्यांना चिल्लर द्यायची का काय करायचं? तर शनी मंदिराच्या बाहेर बसणाऱ्या लोकांना फक्त चिल्लर द्यायची. किन्नर लोक आली त्यांना तुम्ही हिरवी नोट देऊ शकता, पण बाकीचे जे भिकारी लोक आपल्याकडे येतात आणि त्यावेळी आपल्याला काहीतरी मागतात आणि त्यावेळी त्यांच्या हातावर आपण 10-5 रुपये ठेवतो, त्यावेळी काय होतं तर त्यांना जे आपण पैसे देतो त्यांचं भाग्य आपण घेतो. कुठेही आपण पैसे देतो आणि काहीतरी घेत असतो. तर त्यावेळी भीक मागणाऱ्या लोकांना जर आपण पैसे दिले, पैसे रूपी पैसे दिले, तर त्यांचं नशीब आपल्याकडे येतं आणि कर्मा कुठंतरी फिरून येऊन आपल्याला कर्जबाजारी करतो किंवा आपल्याला सुद्धा तीच वेळ कर्ज घेणं म्हणजे भीक मागणंच आहे एक प्रकारचं. तर या गोष्टी घडतात. मग करायचं काय? ही लोकं तर शांत बसत नाहीत, येतातच गाड्या वाजवत वगैरे आपल्या. सगळ्यात पहिलं दान तुम्ही करत जा शनीच्या मंदिरापाशी बसलेल्या लोकांना फक्त चिल्लर, ते सुद्धा चिल्लर सोडून सुद्धा तुम्ही त्यांना सुद्धा अन्नदान जर केलं तर आपल्याला आपलं नशीब हे उलट्या रीतीने येतं की अन्नदानाचं पुण्य लागतं आपल्याला. तर त्यांना सुद्धा अन्नदान करत जा. किन्नर लोकांना आपण अन्नदान करू शकत नाही म्हणून फक्त किन्नर लोकांना हिरव्या रंगाची नोट ही तुम्ही देत जा. किन्नर लोकांना चिल्लर द्यायच्या भानगडीत पडू नका, कारण त्यांना ते देवाचे आहेत दूत, त्याच्यामुळे त्यांना नोटच द्या. कधीही 1 रुपये 2 रुपये देऊन त्यांचा अपमान करू नका. 10 किन्नर समोर आले आणि 10 मागायला लागले तर त्या दिवशी एकाच किन्नरला द्यायचं, की पुढच्या कुठल्याही अगदी ह्याच्यावर थांबले असले ते तरी त्यांना द्यायचं नाही. बघ काय द्यायचं, कसं काय या भिकारी लोकांना आपण आपल्याला त्यांचं नशीब मिळू नये म्हणून काय करायचं, तर अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. आपल्या गाडीमध्ये, आपल्या पर्समध्ये कधीही बिस्किटचे पुडे ठेवा आणि बिस्किटचा पुडा ही जी छोटी पोरं कुठंतरी आपल्याला येतात गाड्या आपल्या थांबल्यावर किंवा अनेक ठिकाणी आपल्याला या लोकांशी संपर्क येतोच, त्यावेळी अन्नदान करा. एखादा वडापाव द्या, एखादा बिस्किटचा पुडा द्या, खायला घाला त्यांना आपल्यासमोर, पण आपला पैसा त्यांना देऊ नका. कारण ज्यावेळी आपण ते का झाला असतात ते भिकारी, का तर त्यांची कर्म वाईट असतात आणि आपण ज्यावेळी त्यांना पैसा देतो त्यावेळी ती कर्म आपल्याकडे घेतो आणि आपलं चांगलं जीवन आपण काही वर्षांनी बर्बाद करून टाकतो. म्हणून कधीही भिकारी लोकांना हा पैसा दान नाही करायचा. तर तुम्ही त्यांना पोटभर जीव घालू शकता, अगदी पूर्ण जेवण घेऊन त्यांना एक डिश देऊ शकता की बाबा हे जेव आणि माझ्यासमोर देऊ. बिस्किटचा पुडा जेव्हा आपण भिकारी लोकांना देतो त्यावेळी तो फोडून द्यायचा, नाहीतर इथं सुद्धा आपल्या नशिबाला खूप मोठं पाप लागतं. का तर ते काय करतात, तो पुडा अक्षरशः 4-5 पुडे जर जमा झाले तर ते एखाद्या किराणा मालाच्या दुकानात देतात आणि त्याच्यानंतर त्याचे पैसे घेतात. म्हणजे यावेळी किराणावाल्याचं पण आपलं त्याचंही भाग्य भिकेला लागतं, आपलं तर लागतंच लागतं आणि त्याचा परिणाम फार वाईट होतो. त्यामुळं अगदी छोटी आणि साधी गोष्ट आहे की या गोष्टी लक्षात ठेवा की काय दान करावं, काय भीक द्यावी, या गोष्टी सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या. तेव्हा नशिबामध्ये हे का घडतंय हे लक्षात जेव्हा आपल्या येत नाही की आपण हे करतोय ते करतोय पण नाहीच आपलं नशीब चमकत आहे, तर त्यावेळी तुम्ही या चुका करत आहात का हे पहिल्यांदा लक्षामध्ये घ्या. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण कुठं चुकवत आहोत आणि आपली परिस्थिती का सुधरत नाही ते.